हा दादा तू काय तुझ्या शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे मला नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू बी करशील तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी विचारून विचार का कोणी तुला जर तिने काय के चुकीचं केलं असेल किंवा के तू तिच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालते तुला ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या. माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत किती शहाणा आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शहाणा आहे ती माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं माहीत नाही मला मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हेच हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके मला दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द नाही शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हा तू तुझी अवका तित्रहा आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाहीतर फोन केला असता का तू काय भेटाय झमकीचं काय झमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे दादा संबंध आहे मला फोन करायचं काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजाय माहिती असायचं बरं सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला त्याचं माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला मला माहित काय काय कसं तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या बाबा सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचा तू कुणाच्या केलास तू व्यवहार केलास हाय तरी मिसार ना तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती तुला तुम तुम तुमार दे तुम म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर केलंस काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाहीतच का व्यवहार काय तू काय बिऊ द्या तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला तुम्हाला भाषेत काय बोललोय मी तुम्हाला तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे तुला संबंध काय हम्म हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझ्या मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलाय तें तें काय ब्लॅकमेल करतोय मी मला फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही गोष्ट समोर आली तर मला म्हणूनय तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विचारायचं नाही आहे करण शक्य आहे दि तू मग सर सांगाय बर ठीक आहे कर तो बर ठीक आहे करतो काय करायचं आहेस तू माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाहीये का तुझी संबंध बोलायची काहीच चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता बोलायला काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी काय गांडीची फुट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची फुट नाही कुठेच गांडी गांडीत आजपर्यंतशी पूट गेल नाही दादा घालून ती नाही नाही ना, ना, मला बाकी काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचं नाही ना दादा मला हेला फोन केला सांग उद्या असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं एकदा तरी अरे तुझं तुला वाटतं चुकीचं केलंय वाटत असेल ती पण केलं वाटत एवढंच म्हणायचं होतं ना जीव द्यायची काय गरज आहे काय बघणार दे का देतोस काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देतात काय माझी हा काय करतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही देत पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावानी जना विकलाय थांब आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझे आई माय काढायला लागलेत पार्सल बोललो तिथं का ना मी मारून टाका काय विषय नाही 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 मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबिन नीच माणूस सुद्धा gitला नाही नीच नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु द्या काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग ना तू काय तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देताय हा तू काय म्हणलं तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नीच म्हणतो तुम्ही किती नाही नाही ना? तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू तु कशामुळे फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात असं असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झाले काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या पूर्ण घेतलं दादा ते लोन एका एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव देतात समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून ना गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला करायला तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी कुठ नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तुम्ही घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय बाबा माझा ठीक आहे ना तू काय भूखंड वाटाळा विषय तोच विषय होतोय मग कर्मतोलॉजी करायची ती जा तुला म्हणलं का ठीक आहे आपला संबंध आहे ना, ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्तयाशयाचे खडे हयाट सर्णीया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा